मित्रांनो मी तेजश्री केतकर सेव्हन राऊंड इन्फोटेनमेंटच्या आजच्या भागात आपणा सर्वांचं मनापासून स्वागत करते मुला मुलींसाठी स्थळ पाहण्याचं निश्चित झालं तर पालकांची धावपळ होते नाव नोंदवण्यासाठी ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर खूप पैसे खर्च केले पण काहीही उपयोग झाला नाही अशी तक्रार अनेक पालक करतात बरेचदा पालक टेक्नो सॅव्हि नसल्यामुळे अनेक स्थळं उपलब्ध असूनही ती बघितली जात नाहीत आणि परिणामी त्यांना कॉन्टॅक्ट केला जात नाही मग पालकांना प्रश्न पडतो की असा काही विश्वासू कमी खर्चिक उपाय आहे का जेणेकरून आम्हाला आमच्या मुला मुलींसाठी स्थळ पाहणं सोपं होईल हो मित्रांनो असा उपाय नक्कीच उपलब्ध आहे तो म्हणजे वधूवर व्हिडिओमध्ये आपण अशाच एका वधूवर माहिती पाहणार आहोत हा वधुवरंग नक्की कोणासाठी आहे याचे प्रकाशन कोण करणार आहे या वधूवर अंगात जर आपल्याला आपलं नाव नोंदवायचं असेल तर काय करायचे हा वधूवर अंक मिळवण्यासाठी नोंदणी कशी करायची या वधूवर अंकाचे वैशिष्ट्य काय आहे अशी सगळी माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देणार आहे पण त्याआधी जर तुम्ही आपलं चॅनल सेव्हन राऊंड इन्फॉर्टेनमेंट सबस्क्राइब केलं नसेल तर ते जरूर सबस्क्राईब करा हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत जरूर पोहोचवा आणि हो हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका क्षेत्रात अनेक वर्षे कार्यरत असणाऱ्या सर्व जातीय वधूवरांसाठी अल्प दरात सेवा देणाऱ्या श्रीमती रेवती वैद्य आणि मुग्धा पदकी नववधू ब्राह्मण वधूवर अंकाचे प्रकाशन करणार आहे गेली बारा वर्षे नववधू ब्राह्मण अंकामुळे अनेक वधूवरांना सुयोग्य जोडीदार मिळालेला आहे या अंकात महाराष्ट्र तसेच महाराष्ट्राबाहेर स्थायिक झालेल्या सुमारे हजार मराठी ब्राह्मण वधूवरांची माहिती दिली जाते या अंकाची विक्री महाराष्ट्र तसेच महाराष्ट्राच्या बाहेरही होते या अंकात आपल्या मुलाची किंवा मुलीची माहिती देऊन ती जास्तीत जास्त स्थळांपर्यंत पोहोचून लग्न जमण्याची सुवर्ण संधी आपल्याला मिळालेली आहे त्यामुळे जास्तीत जास्त संख्येने या अंकात आपली नावनोंदणी करा हा अंक अगदी आपल्याला घरपोच मिळण्याची सुविधा प्रकाशकांनी उपलब्ध करून दिलेली आहे या अंकाचे वैशिष्ट्य म्हणजे हा अंक वर्षातून दोनदा नव्याने प्रकाशित केला जातो या अंकाबरोबरच जर आपल्याला काही विशिष्ट कॅटेगरीतील स्थळे हवी असतील तर ती हस्तलिखित स्वरूपात उपलब्ध आहे हे वधूवर संग्रह आपण या अंकाबरोबर जरूर मागवू शकता या वधूवर संग्रहात पुनर्विवाहित वधूवर स्थळ प्रौढ वधूवर स्थळ पदवीधर द्विपदवीधर वधूवर स्थळ दिव्यांग वधूवर स्थळ अशा वधूवर स्थळांचा समावेश केलेला आहे जर काही कारणाने तुम्हाला या अंकात तुमची माहिती द्यायची नसेल तर तुम्ही अंक फक्त विकत घेऊ शकता जर तुम्हाला तुमच्या व्यवसायाची जाहिरात या अंकात करायची असेल तर तीही तुम्ही करू शकता जेणेकरून जास्तीत जास्त लोकांपर्यंत तुमचा व्यवसाय तुम्हाला, तुम्हाला पोहोचवता येईल जर तुम्हाला हा अंक बुक करायचा असेल या अंकात तुमचं नाव नोंदवायचं असेल किंवा जाहिरात द्यायची असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर जरूर संपर्क साधा मग मित्रांनो वाट कसली बघताय जास्तीत जास्त संख्येने आपण या वधूवर रंगात आपली माहिती द्या हा अंक आजच बुक करा आणि या वधूवर अंकाचा लाभ घ्या अधिक माहितीसाठी प्रकाशकांशी जरूर संपर्क साधा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला जरूर कळवा आपलं चॅनल सेव्हन राऊंड एन्फरटेनमेंट जरूर सबस्क्राईब करा हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा असेच इंटरेस्टिंग टॉपिक्स घेऊन आम्ही आपण आज भेटत राहू भेटूया पुढच्या भागात जय हिंद जय भारत